कामगारांच्या हिताची जबाबदारी ही अथर्वची, मानसिंग खोराटे. अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांना धनादेश तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युईटी वितरण. दुर्दैवी प्रसंग कोणावरही ओढावू नये, पण कधी जर अशा प्रसंगाला सामोरं जावं लागल्यास कामगारांसह कारखान्याशी निगडीत सर्वच घटकांच्या सुरक्षेची जबाबदारी ही आपली असल्याचे प्रतिपादन अथर्व दौलत चेअरमन मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केलं. हलकर्णी कारखाना कार्यस्थळावर आयोजित अपघात विमा व निवृत्त कर्मचाऱ्यांना धनादेश वितरण प्रसंगी ते बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक एच आर व्यवस्थापक अश्रू लाड यांनी केलं.
यावेळी चेअरमन खोराटे म्हणाले, कामगार हा कारखान्याचा अविभाज्य घटक असून त्यांचं सहकार्य यापुढील काळातही मिळावं. कारखाना हा सभासदांचा, शेतकऱ्यांचा असून तेच कामगार देखील आहेत. त्यामुळे त्यांनी केलेल्या सहकार्यानं त्यांनाच लाभ मिळणार आहे. या कारखाना जसा माझ्याकडे आला त्यापेक्षाही मोठा आणि सुस्थितीत तो सभासदांच्या हातात पुन्हा सुपूर्त करायचा आपला मानस आहे. त्यासाठीच आपला प्रयत्न सुरू असून सर्व कामगारांनी सहकार्य करण्याचं आवाहन खोराटे यांनी यावेळी केलं. अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांना विम्याचे कवच तर मिळावेच, त्याचबरोबर त्यांच्या पाल्यांना कारखान्यानं नोकरीच्या माध्यमातून आधार द्यावा अशी अपेक्षा ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी व्यक्त केली. तर कामगारांनीही सुरक्षिततेला प्राधान्य देऊन काम करावं अशी सूचना दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.